नमस्कार. भुलाबाईची गाणी. भुलाबाई की जय. पहिली ग भुलाबाई देवा देवासा देवासा तिला खंडोबा खेडी खेडी खंडोबा, खंडोबाच्या दारी बाई वर्षा वर्षा अवसनी, अवसनीचं पाणी कसं गंगेचं पाणी, गंगेच्या पाण्याला वेढीला भात, रानू भुलाबाईचे लहान लहान टवकडे, अवस करा भुलाबाई टिकाबाईचे डोळे, बहीण भाऊ टिकसनी माता पुढे जळकसनी, जळकसनीचं एकच पान दुरून भुलाबाई नमस्कार. एवढीशी गंगा जुळजुळ वाहे, तांब्या पितळ नाय ग, हिरवी टोपी पाय ग, हिरवी टोपी हरपली, सरपा आडे लपली, सरप दादा हे कुळा, जाई आंबा पिकला, जाई नाही जुई नाही, चिंचा खालच्या रानूबाई, चिंचा तोडीत जाय ग, 100 पान खाय ग, खाता खाता रंगली, तळ्यात जाऊन बुडाली, तळ्या तळ्या सासरा, भुलाबाई जाते माहेरा, जाते तशी जाऊ द्या, थालीभर पाण्यानं नाहू द्या, बोटभर कुंकू लावू द्या, तांबड्या घोड्यावर बसू द्या, तांबड्या घोड्याचे उलटे पाय, आऊल पाऊल माळेगाव, माळेगावचा चंद्र वाटोळा दिसे, भाग्याची भुलाबाई पातळ नेसे, पाट्या खालून जाऊ द्या, खडे गोटे लेऊ द्या, खडे गोटे मथुरी, मथुरीच्या मयात पेरला मगर, उसाक तोडला, नगरवास केला, नगरच्या राजाने श्यामपोद केला, विनंती करुनी माळीवर नेला, माळीच्या खाली अंजनीचे गोटे, एवढ्या रात्री धुन कोण धुते, धुन धुजा बाई पैंजण गोट्यावरी, वाळू घाल जा बाई रंगीत खुर्चीवरी. चवरलं कारलं सोजील ग सई सोजील ग, तिनं आपल्या पतीला वाढलंच ग सई वाढलंच ग, तिचा पती रुसलाच ग सई रुसलाच ग, शेजाराच्या घरी जाऊन बसलाच ग सई बसलाच ग, तिच्याकडचा शेला माझ्याकडचा शेला, तिनं आपल्या पतीला समजविले सई समजविले, घरी आणून धमकविले सई धमकविले. सरसर गोविंदा येतो, मजवर गुल्हार फेकितो, आमच्या गुलालाचा लाल, आमच्या वेण्या झाल्या लाल, आमच्या वेण्या मोकळ्या, सोनियेच्या साकळ्या, गडरे गडरे सोनारा, माणिक मोती बिजवारा, बिजवाराच्या खिडक्या, आम्ही पोरी लाडक्या, लाड सांगू बाबांना, पैसे मागू काकांना. गवर बसली नायाला, शंकर आले पायाला, शंकराचे मेहुणे, दीडा दिवसाचे पाहुणे, दीड दिवस झाले शंकर पाहुणे गेले. भुलोजीची राणी भरत होती पाणी, तिची सुटली वेणी, धावा धावा कोणी, धावेल तिचा धणी, गोपेल तिची वेणी.
आ बाई सू सा बाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेव तू. हार गुंफिला विडा रंगीला, झेंडूची फुले माझ्या भुलाबाईला, झेंडूची फुले माझ्या भुलाबाईला. आ बाई सू सा बाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेव तू. हार गुंफिला विडा रंगीला, गुलाबाचे फूल माझ्या भुलाबाईला. आ बाई सू सा बाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेव तू. हार गुंफिला विडा रंगीला, मोगऱ्याची फुले माझ्या भुलाबाईला. यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासूरवाशीण सुनबाई घरात येईना कैसी. सासूबाई गेल्या समजवयाला, चला चला सुनबाई आपुल्या घराला. अर्धा संसार देते तुझला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासूरवासीन सुनबाई घरात येईना कैसी. सासरे गेले समजवयाला, चला चला सुनबाई आपुल्या घराला. तिजोरीची चावी देते तुम्हाला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासूरवासीन सुनबाई घरात येईना कैसी. दीर गेले समजवयाला, चला चला वहिनी आपुल्या घराला. नवीन कपाट देतो तुम्हाला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासूरवासीन सुनबाई घरात येईना कैसी. जाऊ गेली समजवयाला, चला चला जाऊ बाई आपुल्या घराला. जरीची साडी देते तुम्हाला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासूरवाशीण सुनबाई घरात येईना कैसी. नणंद गेली समजवयाला, चला चला वहिनी आपुल्या घराला. चांदीचा मेखला देते तुझला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासूरवासीन सुनबाई घरात येईना कैसी. पती गेले समजवयाला, चला चला रानूबाई आपुल्या घराला. कुंकवाचा लाल कुंकू देते तुझला, मी तर येते आपुल्या घराला. यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासूरवासीन सुनबाई घरात येईना कैसी.
अक्कन माती चिक्कन माती अशी माती सुरेख बाई खड्डा तो खोदावा. असा खड्डा सुरेख बाई जात ते रोवावं. असं जात सुरेख बाई गहू ते दळावे. असे गहू सुरेख बाई रवा तो पाडावा. असा रवा सुरेख बाई करंज्या त्या कराव्या. अशा करंज्या सुरेख बाई तबकात ठेवाव्या. असं तबक सुंदर बाई पालखीत ठेवावा. अशी पालखी सुंदर बाई माहेरी पाठवावी. असं माहेर चांगलं बाई खेळायला मिळते. असं सासर दुग्गड बाई कोंडू कोंडू मारते. आपे दूध तापे दुधावर पिवळी साय लेकी भुलाबाई तेजन लेऊ दादा कशी लेऊ दादा नंद घर घरी सोनं परपरी. नंदाचा बैल डोलत येईल. सोन्याचं कारलं झेलत येईल. नंदाच घरच्या दोघीच जणी माय दोघीच जणी. शिक्यातलं लोणी खाल्लंच कोणी माय खाल्लंच कोणी. तेच खाल्लं वहिनीनं माय वहिनीनं. आता माझे दादा येतील ग येतील ग. दादाच्या मांडीवर बसतील ग बसतील ग. दादाची बायको चोरटी खेड खाते लाटी. काला कसा करू बाई शरतो ग माहेरा. लहान शिक भुलाबाई अदल दिला खेळायला. वाण्याला वाण्या वाण्या चोपा दे चोपा माझ्या गाईला. गाय गाय दूध दे दूध माझ्या बाळाला. बाळ बाळ गोंडा दे तेच गोंडे लेऊ सासरी जाऊ. सासरच्या वाट्या पंढरीचे नारळ फुट्या. कारल्याचे बी पेर ग सुने मग जा तुझ्या माहेरा. कारल्याचे बी पेरले ग सासूबाई आता तरी जाऊ द्या माहेरा. कारल्याला कोंब येऊ दे ग सुने मग जा तुझ्या माहेरा. कारल्याला कोंब आला ग आत्याबाई आता तरी जाऊ द्या माहेरा. कारल्याला वेल येऊ दे ग सुनबाई मग जा आपल्या माहेरा.
कारल्याला वेल आला हो आत्याबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा. कारल्याला फूल येऊ दे ग सुनबाई, मग जाय आपुल्या माहेरा. कारल्याला फूल आलं हो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा. कारल्याला कारलं लागू दे ग सुनबाई, मग जा आपुल्या माहेरा. कारल्याला कारलं लागलं ग सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा. कारल्याची भाजी कर ग सुने, मग जाय आपुल्या माहेरा. कारल्याची भाजी केली ग आत्याबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा. कारल्याची भाजी खाल्ली हो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा. कारल्याचं पातेलं घास ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा. कारल्याचं पातेलं घासलं ग आत्याबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा. मला काय पुसतं भलीच दिसतं, पुसणं आपल्या सासऱ्याला सासऱ्याला. सासू मामांजी मामांजी, मला काय आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. मला काय पुसते भलीच दिसते, पुसणं आपल्या भासऱ्याला भासऱ्याला. दादाजी दादाजी, मला आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. मला काय पुसते बरीच दिसते, पुसणं आपल्या जावेला जावेला. जाऊबाई जाऊबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. मला काय पुसते बरीच दिसते, पुसणं आपल्या नंदेला नंदेला. ननंदबाई ननंदबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. मला काय दिसते बरीच पुसते, पुसणं आपल्या नवऱ्याला नवऱ्याला. पतिराज पतिराज, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. पती म्हणतो आणा साडी घाला वेणी, जाऊ द्या राणीला माहेरा माहेरा. आणा फणी घाला वेणी, जाऊ द्या राणीला माहेरा माहेरा. चांदण्या रात्री भुलाबाई जागविल्या जागविल्या, सासू म्हणते सुनेला सुनेला. पाटलांचा जोड काय केला काय केला, पाटलांचा जोड हरविला हरविला. माझ्याच बापाने घडविला घडविला. चांदण्या रात्री भुलाबाई जागविल्या जागविल्या, सासू पुसते सुनेला सुनेला. पैंजणांचा जोड काय केला काय केला, पैंजणांचा जोड हरविला हरविला. माझ्याच बापांनी घडविला घडविला. चांदण्या रात्री भुलाबाई जागविल्या जागविल्या, सासू पुसते सुनेला सुनेला. बांगड्यांचा जोड काय केला काय केला, बांगड्यांचा जोड हरविला हरविला.
श्रीकांत कमलकांत असे कसे झाले, असे कसे झाले माझ्या नशिबी आले. वेड्याच्या बायकोनं केले होते लाडू, खाऊ नये म्हणून त्याने डब्यात ठेवले. तिकून आला वेड्या, वेड्यानं ते पाहिले, चंडू चंडू म्हणून त्याने खेळायला घेतले. श्रीकांत कमलकांत असे कसे झाले, असे कसे झाले माझ्या नशिबी आले. वेड्याच्या बायकोनं केल्या होत्या शेवाळ्या, खाऊ नये म्हणून तिने डब्यात ठेवला. तिकडून आला वेड्या, वेड्यानं ते पाहिले, शिदोड शिदोड म्हणून त्याने फेकून दिले. श्रीकांत कमलकांत असे कसे झाले, असे कसे झाले माझ्या नशिबी आले. वेड्याच्या बायकोनी केले होते करंज्या, खाऊ नये म्हणून तिने डब्यात ठेवला. तिकून आला वेड्या, वेड्यानं ते पाहिले, बेंडूक बेंडूक म्हणून त्याने फेकून दिले. श्रीकांत कमलकांत असे कसे झाले, असे कसे झाले माझ्या नशिबी आले. एक लिंबू झेलू बाई, दोन लिंब झेलू, दोन लिंब झेलू बाई, तीन लिंब झेलू, तीन लिंब झेलू बाई, चार लिंब झेलू, चार लिंब झेलू बाई, पाच लिंब झेलू. पाचाचा पानोडा माय गेली हनुमंता, हनुमंताचे कमते जाता कंबर मोडी. निजरे निजरे तान्या बाळा, मी तर जाते सोनारवाडा. सोनारवाड्यातून काय आणले, सोनारवाड्यातून आणले. एक गेलं खारीक, एक गेलं खोबरं, खारी खोबऱ्याचं काही नाही आलं, जिऱ्या मिऱ्याचं आलं. खिडकीत जाऊ की खिडकीत जाऊ, खिडकीत होता चंडू, भुलाबाईला लेक झाला, नाव ठेवा बंडू. खिडकीत जाऊ की खिडकीत जाऊ, खिडकीत होता बत्ता, भुलाबाईला लेक झाला, नाव ठेवा दत्ता. खिडकीत जाऊ की खिडकीत जाऊ, खिडकीत होती बशी, भुलाबाईला लेक झाला, नाव ठेवा शशी. खिडकीत जाऊ की खिडकीत जाऊ, खिडकीत होता घुशी, भुलाबाईला लेक झाला, नाव ठेवा ऋषी.
खिडकीत जाऊ की खिडकीत जाऊ, खिडकीत होता गणू, भुलाबाईला लेक झाली, नाव ठेवा प्रणू. खिडकीत जाऊ की खिडकीत जाऊ, खिडकीत होतं पाणी, भुलाबाईला लेक झाली, नाव ठेवा मानी. खिडकीत जाऊ की खिडकीत जाऊ, खिडकीत होता पाटा, भुलाबाईला लेक झालं, साखर पान वाटा. वाटा बाई वाटा, लवकर वाटा, शिरापत वेळ होतो, खिरापत आणा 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 लवकर.
नंतर सर्वांनी प्रसाद घ्यायचा, जोही आपण 36 पक्वान्न जे नैवेद्य ठेवत असतो भुलाबाईला तो. आणि प्रसादासाठी आम्ही गाणं म्हणतो. भाद्रपदेचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला. पार्वती बोले शंकराला, चला ग माझ्या माहेरा माहेरा. पाटावर बसून विनंती करून ईश्वर गाणे गाऊ लागले. टिपऱ्यांमध्ये गुंग झाले. सिद्धपती मा सिद्धपती मा, भाद्रपदेचा हा महिना. अर्पण तुर्पण सर्वांनी गाणे प्रेमाने गाऊन, गाणे म्हणून प्रसाद घेऊन जातोय आपल्या घरोघरी. भुलाबाई की जय. हे आता ही जी भुलाबाईची जी गाणे आहेत हे आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा एक केलेला प्रयत्न. त्यामुळे ही आपलीच संस्कृती आहे, आपल्या मुलींना ह्या सगळ्या गोष्टी माहिती असायला पाहिजे. आता आपली पिढी जी आपण विसरत गेलेलो आहोत आणि आपल्या येणाऱ्या पिढीला याबद्दल काहीही माहिती नाही असणाऱ्या आपल्याकडे कमी वेळामुळे मुलं जेवढे बिझी झाले त्याच्यामुळे आपण भुलाबाई बसवत नाही. आता आधी आपण एक एक महिन्याच्या भुलाबाई बसवत होतो आणि भरपूर गाणे म्हणायचो. त्याच्यामुळे हा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे आपले लोकगीतं आपल्यापर्यंत आणि आपल्या पुढच्या पिढीपर्यंत जाण्यासाठी. सो thank you, तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आणि आपल्या सगळ्या प्रियजनांपर्यंत, सगळ्या मुलींपर्यंतही जे गाणे आहे ते पोहोचवा अशी एक प्रामाणिक इच्छा आपल्याकडून. धन्यवाद. ते बंद.